कलेक्टर लेआउट एन ए
मित्रांनो, हे आहे प्लॉटिंग आणि ही प्लॉटिंग विक्री आहे. कलेक्टर लेआउट झालेला आहे. तीन एकर जमीन आहे. कलेक्टर लेआउट ही प्लॉटिंग एक खट्टे किंवा ज्याला लागेल त्याला एक एक प्लॉट का होत नाही देणे आहे. अर्जंट द्यायचे आहे. कलेक्टर लेआउट प्लॉटिंग आहे. छ संभाजीनगरपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. जळगाव हायवे रोडच्या दीडशे फूट बाजूला ह्या याच्यामध्ये रोड आहे, रस्ते आहे, स्पेस आहे, मुलांना खेळण्यासाठी जागा आहे. आणि हे बघा, ही प्लॉटिंग आळंद ह्या गावापासून, गावाला लागूनच ही प्लॉटिंग आहे. विक्री आहे. अर्धा गुंठा, पाऊण गुंठा, एक गुंठा, दीड गुंठा, सव्वा गुंठा, जसं लागेल तसं. तीन एकर जमीनमधून हे सहा ते सात गुंठे विक्री झालेली आहे. सहा सात प्लॉट विक्री झालेली आहे. बाकी प्लॉटिंग ही पूर्ण द्यायची आहे. इच्छुक व्यक्तींनी संपर्क साधावे. आमचा मोबाईल नंबर आहे.